नमस्कार, मी प्रज्ञा दळवी. गावरान स्टॉल मी चार पाच वर्षापासून जॉईन झाले गावरानला, पण इतका रिस्पॉन्स आणि इतके सगळे स्टाफ इतका हेल्प करतो आणि तीन दिवसात आम्हाला तसं पाहिलं तीन अन च- दोन आणि तीन हजारात कोण एवढं पुण्याच्या ठिकाणी एवढं हे करून देतं, पण आम्हाला इतका चांगला सेल होतो आणि ते दोन तीन दिवसात इतकं प्रयत्न करतात सगळे की कसं ह्यांना सेल होईल ह्याच्याकरता त्यांचा प्रयत्न चालू असतो. आणि आमच्या सुप्रियाताईंना धन्यवाद आणि आमच्या स्टाफलाही धम धन्यवाद. नमस्ते. हे गावरान चिकन, ह्याला ह्याची स्पेशालिटी म्हणजे मावळातलं गावरान चिकन आणि हे म- मडक्यातलं असल्यामुळे इतकं इतकं टेस्टी लागतं. ह्याला आम्ही हंडी पण म्हणतो आणि मडक्यातले चिकनही म्हणतो, पण लोकांना मडक्यातलं चिकन म्हटलं की खूप आवडतं, काहीतरी वेगळं खायचं असतं लोकांना बाहेर. हे मटण आहे, हे बोकड्याचं मटण आणि हे सुद्धा आम्ही सुकं पण देतो, रशामध्ये देतो आणि आमची मावळ्यातली स्पेशालिटी आहे. मावळातला मसाला आमचा घरचा आणि एक वेगळी चव लोकांना काय.